हॅलो, कुठे आहेस?
सकाळ सकाळी कुठे राहते? घरीच आहो, बोल ना.
काल कुठे होता तू?
काल काल का? काल मी त्या प्रियाच्या वाढदिवसाला गेलो होतो. का झालं?
काल तारीख किती होती?
तारीख 25 नोव्हेंबर. का झालं?
हो का? मग 25 नोव्हेंबरला काय होतं?
का होतं? का होतं म्हणजे त्या प्रियाचा वाढदिवस राहते 25 नोव्हेंबरले.
असं होय. मला सांग, माझा वाढदिवस कधी असतो?
तुझा वाढदिवस, तुझा वाढदिवस मला का माहीत कवा राहते?
आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर.
अरे दलिंद्र्या, म्हणजे तुला प्रियाचा वाढदिवस लक्षात राहतो आणि माझा वाढदिवस लक्षात राहत नाही ना?
च्या मायची खटखट. तुझा वाढदिवस आहे का 25 नोव्हेंबरला राहते का? त्या मला माहीत नव्हतं, सॉरी.
तुझं सॉरी घाल तिकडं चुलीत. म्हणजे तुला प्रियाचा वाढदिवस लक्षात राहतो आणि माझं लक्षात नाही राहत ना?
आहे तर तुला खरंच सांगताव ना, का मला का माहीत का 25 नोव्हेंबरला का तुझा वाढदिवस राहते म्हणून. सॉरी म्हणलं ना.
सॉरी बिरी काही नाही, आजपासून आपलं ब्रेकअप. I want breakup.
तू का बॅड बियाड झाली का? अशी नको बोलूस प्लीज.
तू माझा बर्थडे विचारला कस काय बरं?
तू का बॅड बियाड झालीस काय? का लहान लहान गोष्टीले ब्रेकअप रुकअप? खरंच माझ्या खरंच नाही तरी पोरी नाही का बॅडच राहते. हा.
तुला माझा बर्थडे छोटी गोष्ट वाटते का?
आहे पण छोटी गोष्ट नाही. तुला विचारलं ना, मी सॉरी म्हणलं. सॉरी म्हणत असाव तरी.
सॉरी बिरी काही नाही, आजपासून मला कॉल पण करायचं नाही आणि माझा कॉल पण तुला येणार नाही.
ए, अशी बी नको बोलू. तुझ्यावर लय लय माझं प्रेम आहे.
हा, तुझं जर माझ्यावर प्रेम असतं ना तर तू माझा बर्थडे विसरला नसता.
तर चूक झाली म्हणता माफ कर प्लीजही म्हणत आहो ना.
तुला त्या प्रियाचा बर्थडे लक्षात राहतो, मग त्या प्रियाच्याच मागं जाय तू आता.
आहे तर ते प्रिया फक्त माझी फ्रेंड आहे, फक्त एवढंच सांगतो मी.
तुला फ्रेंडचा बर्थडे लक्षात असतो ना, मग तू फ्रेंडचाच बर्थडे कर आणि मला आजपासून कॉल पण करू नको. Good bye.
हे असं करू नको, खरंच सांगता. तू बोल, मयावर बोल.
काय असं करू नको, तुझं नेहमीच झालेलं आहे. असं कसं काय तू एवढी एवढी मोठी गोष्ट तू विसरू कसं शकतो?
खरंच खरंच यार, मले मले माहीतच नव्हतं तुझा वाढदिवस आहे म्हणून.
समजतं का नाही? समजायला पाहिजे ना तुला काही. मी किती वाट बघत होते, आता कॉल करेल, मग कॉल करेल, विश करेल. मी रात्री 12 वाजेपर्यंत वेट केलं. तुला माझी किंमतच नाही, तुला माझी कदरच नाहीये.
आहे खरंच, मला माहीतच नव्हतं, मी खरंच विसरलो.
मला आता तुझ्यासोबत राहायचंच नाही, मला तुझ्यासोबत रिलेशनच ठेवायचं नाही. तुला काहीच काहीच तुला कदर नाही.
असं.
हे खरंच यार, खरंच अशी अशी बोलू नको तू.
काही नाही, काही नाही. सर्व तू आता ना तू तिकडेच जाय, त्या प्रियाच्याच मागे जाय. इकडेच तू तुझी काशी कर. परत मला कॉल पण करू नको, मेसेज पण करू नको.
अगं प्रिया फक्त माझी फ्रेंड आहे ग, खरंच.
काही तुझी फ्रेंड बेंड नाही, तिकडच जाय तू आता, मर तिकडच. मला फोन पण करू नको, मेसेज पण करू नको तू.
अरे सॉरी म्हणलं ना यार, तू खरंच तू मनावरच घेता.
काय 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 सॉरी बिरी बोलू नको, काही सॉरी बिरी बोलू नको. तुझ्यामुळे माझी तब्येत बिघडली, त्याचं तुला काही आहे का?
तू का रडत आहे का? तू रडू नको ग, रडू नको.
रडू नको मग हसू का? तुझी देवाऱ्यात ठेवून तुझी पूजा करू का मग मी? तुला काही वाटलं पाहिजे ना. मी किती
तसं
तसं काही करू नको.
वाट बघितली, मी किती वेट करत होती.
तसं काय करू नको, पाय तू सांग. हॅलो, घे घे, हास हास
हाच राव थोडा हाच.
मला असं वाटलं काहीतरी सरप्राईज प्लॅन केला असेल तू, मला काहीतरी सरप्राईज देणार असेल म्हणून लेट देणार असेल, तर तू तर खूपच छान सरप्राईज दिला प्रियाचा बर्थडे.
जराशी हास. आता बा, आता तिचाही वाढदिवस होता, आता मला काय माहीत तुझाही वाढदिवस राहणार बा म्हणून मी सॉरी बोलताव ना.
आता प्रियाच्याच जाऊन घुस तू, मला काहीच सांगू नको, तिकडेच मरतो.
अगं असं असं नको बोलू ग, तुझ्यावर लई मय प्रेम आहे.
ते प्रेम बिम गेलं खड्ड्यात आता.
अगं रडते काय की तू रडू नको.
रडू नको मग काय करू मी, हसू का? काही वाटलं पाहिजे यार तुला.
तर मी सॉरी म्हणत असाव ना.
माझ्या सर्व फ्रेंड्स लोकांनी मला विश केला आणि मला तू विश नाही केला, आणि वरतून मला फोन करून सांगतो त्या प्रियाचा बर्थडे होत आहे.
तर होताच म्हणून मी म्हणलं ना. आता जर तुझा जर बर्थडे तर मला माहीत असतात, मी काय तिच्या ह्याच्याला गेलो असतो, तुझ्याच बर्थडेला आलो असतो ना.
आता मी तुला लास्ट सांगते, आता तू तिकडेच त्या प्रियाच्या मागे चकरा मार आणि त्या प्रिया सोबतच फिर आणि त्या प्रिया सोबतच तू रिलेशन मध्ये राहा. मला कॉल पण करायचं नाही, मला मेसेज पण करायचं नाही. तुझा आणि माझा आजपासनं काहीच संबंध नाही. I want breakup, breakup, breakup.
ए असं असं नको बोल. ए ए hello.
Hate you, hate you.